हाय फ्रेंड्स, आज आपण खेकड्याची recipy बघणार आहोत. हे 1 किलो खेकडे, पूर्ण अख्खा खेकडा घेतलेला आहे, स्वच्छ धुवून घेतला आहे 2 पाण्याने. आपली कढई गॅसवर तापत ठेवले, तेल ओतले त्यात, तेल गरम होऊ द्यायचं. इथं आपला सगळा मसाला व्यवस्थित सगळा वाटून घेतलेला आहे. हे भाजलेलं खोबरं वाटून घेतले, हे टमाटो पेस्ट आणि ह्यामध्ये अद्रक लसूण आणि कोथिंबीरची पेस्ट आहे. तेल गरम झाल्यास लसूण अद्रक पेस्ट टाकून घ्यायची. ते लाल होईपर्यंत परतून घ्यायचं. लाल झाल्याच्या नंतर थोडीशी हळद टाकून घ्यायची, म्हणजे भाजीला कलर येतो त्याच्याने. हळद टाकून नंतर ना थोडंसं मिक्स करून घ्यायचं. त्यानंतर थोडीशी कोथिंबीर, त्यानंतर ना भाजलेलं खोबरं वाटून घेतलेलं ते टाकून घ्यायचं. त्याला जास्त मिक्स करायची काही गरज नाही, कारण त्या ऑलरेडी आपण भाजून घेतलेलं असते. त्यानंतर टोमॅटोची पेस्ट, मस्त तेल सुटेपर्यंत मसाला भाजून घ्यायचा. असं तेल सुटायला पाहिजे मसाल्याला पूर्ण, म्हणजे आपला मसाला झाला. नंतर ना मसाला पुडी, मटन मसाला किंवा चिकन मसाला टाकला तरी चालेल. सुका मसाला व्यवस्थित परतून घ्यायचा. मिक्स झाल्याच्या नंतर ना चवीनुसार मीठ टाकून घ्यायचं. मिक्स करून घ्यायचं. त्याच्यानंतर ना आपलं घरगुती बनवलेलं काळं तिखट आहे, ते काळं तिखट टाकून घ्यायचं. आपल्या आवडीनुसार टाकायचं, म्हणजे ज्यांना तिखट हवं असेल जास्त तर ते तिखट टाकायचं.
मस्त मिक्स करून घ्यायचं. त्याच्यानंतर ना आपले हे खेकडे, 1 किलो खेकडा आणलेला आहे, 1 किलो खेकडा आहे. चांगलं मिक्स करून घ्यायचं मसाल्यामध्ये. हे अख्खाच खेकडा घेतलाय कारण त्यामधल्या अर्क भाजीमध्ये चांगला राहतो म्हणून अख्खा घेतलेला आहे ते. नंतर ना पाणी टाकून घ्यायचं. जिवंत आहेत बघा खेकडे, याची भाजी खूप टेस्टी बनते. आपल्याला जेवढं आवश्यकतेनुसार पाणी टाकून घ्यायचं, म्हणजे किती पातळ पाहिजे. मिक्स करून घ्यायचं व्यवस्थित. ह्याला शिजायला काही वेळ लागत नाही, 1-2 उकळी काढायच्या. हे बघा जिवंत आहेत बघा कसं हालायला लागले ते. जिवंत खेकडा असल्यामुळं ना त्याची भाजी खूप छान होते. कमरेसाठी खेकडा खूप छान असतो खाल्लेला, खूप पौष्टिक असतो. हे बघा भाजीला कलर कसा आलाय, कसा कलर आलाय बघा भाजीला. आता हे उकळू द्यायचं खळखळ. अशी भाजी उकळत आल्याच्या नंतर ना थोडंसं डाळीचं पीठ टाकायचं वर, म्हणजे भाजीला घट्टपणा येतो. आणि मिक्स करून घ्यायचं व्यवस्थित. आपले खेकडे शिजत आलेत आता. कसा कलर आलाय बघा भाजीला, कसं तेल सुटले. आता आपली खेकड्याची भाजी तयार झाली आहे. तर आता आपण टेस्ट करायला देऊ. पण टेस्ट करायला पप्पाला भाजी दिली. कशी झाली पप्पा?
छान आहे, छान आहे, एकदम छान, एकदम छान.
आ छान झाली का?